या ठिकाणी आपण आज धरणे आंदोलन करत आहोत. खरं तर या ठिकाणी अनेक वक्त्यांनी या या सरकारच्या कामाविषयी किंवा या शिक्षण विभागाच्या कामाविषयी सांगितलेलं आहे. आपण आंदोलन का करतो? अनेक दिवसापासून आपण पाहताय की आंदोलन का करतो म्हणून आपण व्हॉट्सअपच्या अनेक ग्रुपवर आपण त्या ठिकाणी पोस्ट टाकत असतो, परंतु लोक त्या ठिकाणी आपल्याला त्यांना सांगितलं की हे तुमच्यासाठी आहे. वाड्या वस्तीच्या जर शाळा बंद झाल्या, पंधरा मार्च जर शासन निर्णय राबवला तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो वाड्या वस्तीतल्या शाळा बंद होणार आहेत, वीस पटाच्या खाली एकच शिक्षक राहणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने विरोध केला पाहिजे. जर विरोध केला नाही तर निश्चितपणे हा घाला आपल्यावर येणार आहे आणि येणारा भविष्यकाळ हा खूप धोकादायक आहे. कारण वाड्या वस्तीवर गोरगरिबांची मुलं शिकत असतात आणि त्यांच्या शिक्षणावर हा घाला घालणारा शासनाचा शासन निर्णय आहे. हा निर्णय आपण खरं तर या निर्णयाविरुद्ध राज्यभर आपण आंदोलन करत आहोत, परंतु या निमित्तानं सर्व संघटनांना विनंती आहे की आपण सर्व या आंदोलनात उतरलं पाहिजे, एकजुटीनं या निर्णयाला आपण विरोध केला पाहिजे, तरच हे कुठेतरी थांबणार आहे. या ठिकाणी शिक्षकांच्या गणवेशाविषयी एक शासन आदेश पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला एक घाला घालणारा निर्णय आला. गणवेश जी संहिता असते ते आमच्या आम्हाला अधिकार असतो. आम्ही काही कंपनीत कामाला नाही किंवा कुठल्या एखाद्या बँकेत कामाला नाही की आम्हाला शिक्षकांनी हाच गणवेश घातला पाहिजे आणि शिक्षकांनी हेच साडी परिधान केली पाहिजे किंवा हेच केलं पाहिजे, हे योग्य नाहीये. म्हणून राज्य सरकारचा जो हा निर्णय आहे या निर्णयाला विरोध करण्यासाठी सुद्धा आपण आज सर्वजण महाराष्ट्रातल्या सर्व कार्यालय तहसीलदार कार्यालयावर जमलेलो आहोत. आपण याच्या अगोदर पाहिलं की नवसाक्षरता अभियान दोन हजार सत्तावीस पर्यंत चालणारा हा उपक्रम, या उपक्रमाने शिक्षकांना बेजार करून सोडलेला आहे की जे शिक्षित आहेत, जे शिकणार आहेत त्यांना सोडायचं आणि जे अशिक्षित आहेत, जे शिकले नाही, जे अंगठे बहादूर आहेत त्यांना शिकवण्यासाठी आपण त्यांच्या घरी जायचं आणि इकडली मुलं काय करायची, आपण अशिक्षित करायची. हा असा शासनाचा हा फतवा आहे, त्याला आपण कडाडून विरोध केलेला आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा याला नेहमीच विरोध राहणार आहे. त्यानंतर आपण पाहत आहोत अनेक अनेक प्रकारचे शासन निर्णय येत आहेत आणि या सर्व शासन निर्णयाला ड्रेस कोड असेल. आता आपण पाहिलं सांगली जिल्हा परिषदेने विनंती बदल्या केल्या, परंतु पुणे जिल्हा परिषदेने विनंती बदल्या केलेल्या नाही. विनंती बदल्या झाल्या पाहिजेत. आपले शिक्षक जे दुर्गम भागात भोर, मावळ, वेल्हा, मुळशी या ठिकाणी असतील ते शिक्षक खाली आले पाहिजेत, यासाठी विनंती बदल्या झाल्या पाहिजेत. शैक्षणिक असतील, अशैक्षणिक, शैक्षणिक कामं आम्ही निश्चितपणे करू करतोय, परंतु अशैक्षणिक जी कामं आहेत, आता अध्यक्षांनी सांगितलं ही लिंक आली का भरा, ती लिंक आली का भरा. अध्ययन समृद्धी कार्यक्रमाचं आपण सर्वांनी चार चार पाच पाच दिवस राजुरी असेल, डुंबरवाडी असेल, कुरण असेल, शंकरराव शाळा असेल, या ठिकाणी मुंडे शाळा, आपण या ठिकाणी ट्रेनिंग घेतलं, याची सर्व माहिती यांच्याकडे आहे. परत ती लिंक टाकायची आणि ती माहिती घ्यायची म्हणजे तुमच्याकडे काहीच नाही. असे हे अशैक्षणिक कामाविरुद्ध आपण आंदोलन करत आहोत. खरं तर आपण आव्हान केलं होतं की आपण सर्वजणांनी जमा, परंतु निश्चितपणे जे आपण आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांचं मी शा जिल्हा शाखेच्या वतीनं, तालुका शाखेच्या वतीनं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. अशीच एकजूट अशीच एकजूट आपण सर्वांनी राहूया, एकत्र राहूया. निश्चितपणे या शासनाला सुद्धा आपल्याला या ठिकाणी वाकवण्याची क्षमता आपल्या शिक्षकांमध्ये आहे, आपल्या आंदोलनामध्ये आहे. म्हणून आज सर्वजण आपण आंदोलनावर उपस्थित राहिलं, सर्वांचं मी दोन्ही जिल्हा आणि राज्य शाखा आणि तालुका शाखेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि या शासनाला विनंती करतो की जे जे अशैक्षणिक कामांचा जी आर असेल, संच मान्यतेचा जी आर असेल, ड्रेस कोडचा जी आर असेल, हा हे सर्व शासन आदेश तात्काळ रद्द करावा आणि आम्हाला शिक्षकाला न्याय द्यावा एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिक्षक समिती. शिक्षक समितीचा, शिक्षक समितीचा धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.